कळवण तालुक्यातील कनाशी आश्रमशाळेतील एकावन्न विद्यार्थिनी अस्वस्थ, कनाशी प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार सुरू. आमदार नितीन पवार त्वरित कनाशीत पोहोचले. कळवण आदिवासी विकास प्रकल्पांतर्गत कनाशी येथील आश्रमशाळेतील तब्बल एकावन्न विद्यार्थिनी अस्वस्थ झाल्याने त्यांना कनाशी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी आणले असून सर्व विद्यार्थिनींवर उपचार सुरू असून चार विद्यार्थिनींची प्रकृती थोडी नाजूक असून त्यांच्यावर उपचार सुरू आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे, कालपासून कनाशी येथील आश्रमशाळेतील बऱ्याच विद्यार्थिनींना ताप, थंडी, जुलाब तसेच खोकल्याचा त्रास होत होता. तसेच दोन तीन दिवसांपूर्वी दडवट येथील आश्रमशाळेतील दोन मुलींना अन्नातून विषबाधा झाल्याचा प्रकार घडला. त्याचप्रमाणे कनाशी येथील आश्रमशाळेतील एकावन्न मुलींना कालपासून ताप, थंडी, जुलाब, खोकला वगैरे आजाराने ग्रस्त होऊन मोठ्या प्रमाणात त्रास होऊ लागल्याने अन्न सेवनातून किंवा दूषित पाण्याने हा प्रकार घडला असल्याची शक्यता वर्तविली जात आहे. आदिवासी आश्रमशाळांना सेंट्रल किचनच्या माध्यमातून कळवण तालुक्या शेजारील बागलाण तालुक्यातून अन्न पुरवठा केला जातो. हा अन्न पुरवठा निकृष्ट असल्यामुळे मुली आजारी पडल्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. तरी आमदार नितीन पवार तात्काळ प्राथमिक आरोग्य केंद्र कनाशी येथे हजर झाले असून आमदार पवार यांनी प्रकल्प अधिकारी अकुनुरी नरेश यांच्याशी फोनवर संपर्क साधून आरोग्य विभागाच्या यंत्रणेला बोलावून त्वरित तपासणी करण्याच्या सूचना केल्या आहेत. तरी कळवण तालुक्यातील आश्रमशाळेत बागलाण तालुक्यातून अन्न पुरवठा होतो, त्यामुळे लवकर शिजवलेले अन्न उशिरा पोहोचत असल्याने अन्न खराब होते आहे. तेच अन्न विद्यार्थ्यांना दिले जात असल्याने असे प्रकार समोर येत आहेत. तरी यावर त्वरित उपाययोजना करून विद्यार्थ्यांना सकस, पौष्टिक व ताजा अन्न पुरवठा करावा अशी मागणी तालुक्यातील आदिवासी जनतेने केली आहे. कनाशी प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी बागुल यांनी माहिती दिली की एकावन्न मुलींपैकी चार मुलींवर आरोग्य केंद्रात उपचार सुरू असून सत्तेचाळीस मुलींवर उपचार करून त्यांना आश्रमशाळेवर सोडण्यात आले आहे. तसेच आश्रमशाळेतील अन्नाचे व पाण्याचे नमुने घेतले असून ते तपासणीसाठी पुढे पाठवण्यात आले आहेत. रिपोर्ट आल्यावर कळेल की अन्नातून विषबाधा झाली की पाण्यातून. तरी परिस्थिती नियंत्रणात असून उपचार सुरू आहेत. Marathi Kesari news bureau, Kalwan.
दिवसभरातील ताज्या घडामोडी बघण्यासाठी आजच Marathi Kesari न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.